नमस्कार, मी संदीप राखे, राजयोग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्र, आज पंधरा ऑगस्ट आहे आणि आजच्या दिवशी सकाळी सकाळी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या हातून श्रीकृष्ण मंदिर या रुमडी विठे या धर्तीवर जे आहे सुंदर असं मंदिर उभारलं गेलं, त्यांच्या हातून सपत्निक अशी पूजा या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर ध्वजारोहण या ठिकाणी करण्यात आलं आणि अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. नक्कीच तमाम जनतेला आमदार महोदयाने जे आव्हान केलं आहे नक्की ते आव्हान जनतेपर्यंत पोहोचावं आणि जे आव्हान केलेलं आहे की सर्वांनी या ठिकाणी यावं. तर बघूया डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी जे आव्हान केलं आहे ते आपण पाहूया.
महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा आणि त्यातील अकोले तालुका, अकोले तालुक्यातील दत्तगडावरती श्रीकृष्ण जन्मोत्सव संपन्न होतो आहे. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि उद्या दहीहंडीचा कार्यक्रम. तर ह्या कार्यक्रमानिमित्त बऱ्याच लांबून लांबून ह्या दत्तगडावरती सगळे भाविक पर्यटक येतात. तर आम्ही दोन दिवसासाठी तसं तुम्हाला कायमच आमंत्रित करतो, पण आजच्या आणि उद्याच्या उत्सवासाठी या, भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घ्या आणि उद्याच्या दहीहंडीच्या कार्यक्रमालाही उपस्थित राहा. सायंकाळी साडेसहा वाजता दहीहंडीचा कार्यक्रम आहे. आणि आज विशेष म्हणजे इथं आमच्या दत्तगडावरती आदरणीय मुकुंद महाराज यांच्या ह्या सगळं त्यांच्याच यानं हे उभं राहिलं आहे. आणि इथं नुसतं म चक्रधराची पूजा होत नाही आहे, तर इथं खरा जो मानवतेचा धर्म आहे, जे अनाथ बाळ आहेत त्यांचं इथं संगोपन पण केलं जाते. आज अशाच एका लाडक्या कन्येचा वाढदिवस आहे योगायोगानं, आणि तो सकाळी आम्ही साजरा केला. माझ्याबरोबरचा माझा सहकारी पवन आहे, त्याचाही वाढदिवस आहे, तोही संपन्न केला. म्हणजे खरं तर इथं आलं तर कधी आलं तरी प्रसन्न वातावरण आहे. मला बऱ्याच वेळा मी जेव्हा जेव्हा प्रवासातून मला वेळ भेटतो तर तेव्हा मी दत्तगडावरती येतो. मुकुंद बाबाचं तर दर्शन होतं, पण खास करून श्रीकृष्ण भगवंताच्या दर्शनाला येतो. आणि आज तुम्ही पाहताय की सगळे महानुभाव इथं उपस्थित आहेत, सगळी मांदी आहे इथं. आणि आज खरं तर योगायोग आहे की स्वातंत्र्य दिन आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि तो उत्सव आपल्या संपूर्ण देशात आणि जगात जिथं जिथं भारतीय आहे तिथं ते आनंदोत्सव संपन्न करताय. तर सर्वांना मनापासून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. हा स्वातंत्र्य दिन चिरायू.